नमस्कार मित्रांनो, प्रथम सर्जा व सुंदरचे मालक, प्रसिद्ध असे बैलगाडा मालक रणजित निंबाळकर सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा विषय आहे, आज घोटावडे मुळशी मैदानात सर्जा आणि गुरु ही जोडी पळणार आहे. मग सर्जा आणि गुरुच्या गाडीवर नक्की कोणता ड्रायव्हर बसणार आहे, विठ्ठल नाना बसतील की नाही? तसेच मित्रांनो, गटालाच सर्जा विरुद्ध बकासूर ही प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. तर नक्की गट नंबर कोणते असतील हीच आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आज घोटावडे मुळशी मैदानात चांगलं असं ओपनचं मोठं मैदान होत आहे. या मैदानात मित्रांनो सर्जा आणि गुरु ही जोडी आज 100% पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, कालच सुंदरच्या गाडीवर विठ्ठल नाना बसले नव्हते, मग आज सर्जा आणि गुरुच्या गाडीवर विठ्ठल नाना बसतील का? तर मित्रांनो हो, आज सर्जा आणि गुरुच्या गाडीवर विठ्ठल नाना 100% बसणार आहे. मी कालच विठ्ठल नानांची रात्री भेट घेतली, ते म्हटले होते की मी उद्या सर्जाच्या गाडीवर बसणार आहे. म्हणून आज आपल्याला सर्जा गुरुच्या गाडीवर विठ्ठल नाना बुतकर हे ड्रायव्हर म्हणून दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, सर्जा विरुद्ध बकासूर ही प्रेक्षणीय लढत गटालाच होणार आहे. तर माझ्या अंदाजानुसार गट क्रमांक 1, 2, 3मध्ये ही आपल्याला प्रेक्षणीय लढत नक्कीच बघायला मिळणार आहे. चला भेटूया घोटावडे मुळशी मैदानात. धन्यवाद मित्रांनो.